नमस्कार, मी लक्ष्मण जाधव. तुम्ही पाहत आहात Maharashtra Apla News. जत तालुक्यातील खलाटी या गावात श्री लक्ष्मीदेवी माध्यमिक विद्यालय खलाटी या ग्रामीण भागातील शाळेचा एकूण विद्यार्थी संख्या एकशे अठरा असून, विद्यालयामध्ये नेहमी अनेक कार्यक्रम साजरे केले जातात. विद्यार्थ्यांना महापुरुषांच्या विचारांचे मार्गदर्शन केले जाते. त्याच पद्धतीने आज मा. मुख्याध्यापक श्री संजय सर्जे सर आणि इतर शिक्षक स्टाफ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम शाळेचे मुख्याध्यापक श्री संजय सर्जे सर व सर्व शिक्षकांनी फोटो पूजन केले आणि काही विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब यांचे वंदन मनोगत मधून विचार व्यक्त केले. तसेच श्री संजय सर्जे सरांनी डॉक्टर बाबासाहेब यांच्या जीवनातील संघर्ष व संविधानाचे महत्त्व आपल्या मनोगतामधून व्यक्त केले. यावेळी श्री शिवाजी ओलेकर सर, श्री पांडुरंग लवटे सर, श्री अंबारे सर, मनीषा गुलदगडे मॅडम व श्री पाटील सर, सिपाही लक्ष्मण खोत, काशीनाथ कुंभार हे सर्वजण उपस्थितीत होते.
महापरिनिर्वाण दिन संपन्न होत आहे. या निमित्त उपस्थित आपले असलेले शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि तुम्ही सर्व विद्यार्थी वर्ग, आजचा हा दिवस म्हणजे काळा दिवस, दुःख दिवस मानला जातो. या महामानवांचे विचार म्हणजे ताजे ठेवण्यासाठी त्यांची पुण्यतिथी सर्वत्र शाळेत भारतभर साजरा होत असते. महामानवांचे विचार हे फार महान आहेत. त्यांनी त्यांनाच महामानव असं का म्हणलेलं आहे, तर त्यांचे विचारच एवढे चांगले आणि चांगल्या विचारानं त्यांनी आपल्या देशातील, समाजातील अनेक म्हणजे घटकांचे बदल घडवून आणले. त्यांच्या जीवनातला खरं तर प्रवास म्हणजे बरेच असं वेगळ्या पद्धतीने निघून गेला आहे. शिक्षण घेत असताना त्यांना त्रास होत होता. सर्व जर बाकीची मुलं जर वर्गात बसत असतील तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वर्गाच्या बाहेर थांबून शिक्षण घेत होते. आणि त्यावेळेला थोडंसं जातीभेद असल्यामुळे कसं, जर त्यांच्या सरांनी छडी जर मारली तर ती छडी फेकून द्यायची, छडी सुद्धा विटाळ होत होती, अशी परिस्थिती होती भयंकर. पण हे चटके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरुवातीपासून सहन केले. जसजसे त्यांनी थोडंसं मोठं होत गेले, त्यांच्यात म्हणजे असे विचार येऊ लागले की हे जर चटके असे जर सहन केले तर पूर्ण हा गरीब समाज, दलित समाज हे आयुष्यभर चटके सहन करतील. म्हणून त्यांनी त्याच वेळी डोक्यात घेतलं की आपण चांगल्या पद्धतीनं शिक्षण घेतलं पाहिजे. आणि मुलांना एक सांगतो, एवढ्या संघर्षातून शिक्षण घेऊन त्यांनी हे बदल घडवलं. आपल्या जीवनात कोणत्याही ठिकाणी जर अन्याय होत असेल तर त्याला दूर करण्याचं काम हे शिक्षण करत असतं. बाबासाहेब सांगायचे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो कोण तो वाघिणीचं दूध म्हणजे शिक्षण घेतो तो गुरगुरल्याशिवाय आणि अन्यायाला वाचा फोडल्याशिवाय तो राहणार नाही. असं ते शिक्षणाला महत्त्व देऊन शिक्षण घेण्याचं त्यांनी ठरवलं आणि शिक्षण पूर्ण केलं त्यांनी. आणि हे शिक्षण पूर्ण करत असताना त्यांना साथ देणारे त्यांचे वडील रामजी आंबेडकर चांगल्या पद्धतीने त्यांना सहकार्य करत होते. त्यांनी सुद्धा अगदी स्वतः आपल्या पोटाला उपाशी राहून.
काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्या. भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशमधील महू या गावी झाला. त्यांना लहानपणापासूनच शिक्षणाची खूप आवड होती. त्यांनी पुढे शिक्षणात प्रावीण्य मिळवले प्रावीण्य मिळवले. सुमारे त्यांनी बत्तीस पदव्या मिळवल्या. डॉक्टर बाबासाहेब नाही भारताला भारत व्यक्तिमान लाभले आहे. त्यातीलच एक व्यक्तिमत्व म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यां त्यांनी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी या जगाचा निरोप घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरी आपल्यात नसले तरी तरी त्यांचे विचार लाखो लोकांना स्फूर्ती चैतन्य देत आहेत. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद. समतेचा मान अशी भीमरावांची शान, भारताचे लिहिले संविधान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुवर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज सहा डिसेंबर आपण सर्वजण महा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या परिनिर्वाण दिन साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत. हा दिवस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे स्मरण करण्याचा आणि त्याबद्दल आदर कफ व्यक्त करण्याचा दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे मुक्तिदाते होते. हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. त्यांनी
धन्यवाद.
जय हिंद. धन्यवाद.